लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली असताना भाजपाचे दिग्गज आमदार शिवाजी कर्डिले यांचे पुतणे रोहिदास कर्डिले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याची तयारी सुरू केली आहे. नगर तालुक्यातील पत्रकार जितेंद्र निकम यांनी या संदर्भात रोहिदास कर्डिले यांच्याशी बातचीत केली.
नमस्कार, महानगर न्यूजच्या रोखठोक कार्यक्रमात मी पत्रकार जितेंद्र निकम आपलं सहर्ष स्वागत करतो. आज या ठिकाणी आपल्याबरोबर आहेत बानेश्वर दूध संघाचे चेअरमन आणि भाजपचे राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे पुतणे रोहिदासजी कर्डिले. गेल्या 2 दिवसापासून आपण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये रोहिदासजी कर्डिले राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार अशी चर्चा आपण ऐकतोय. त्या पद्धतीच्या व्हॉट्सअप सोशल मीडियामधून वेगवेगळ्या पोस्ट या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यानिमित्त आपण आज त्यांच्याशी बोलणार आहोत. रोहिदासजी नमस्कार.
नमस्कार.
महानगर न्यूजच्या रोखठोक या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत. रोहिदासजी, गेल्या 2 दिवसापासून रोहिदास कर्डिले हे राष्ट्रवादीच्या संपर्कात आहेत असं आम्ही ऐकतोय, ही बातमी खरी आहे का?
हो, 2 दिवसापासून हे जे चाललंय ती बातमी आहे. राष्ट्रवादी पक्षाचे श्रेष्ठ मंडळीशी माझी चर्चाही त्याबाबत झालेली आहे.
नगर जिल्ह्यामध्ये अनेक स्थावर पक्ष आहेत. शिवसेना आहे, काँग्रेस आहे, भाजप आहे, राष्ट्रवादी आहे. पण या सगळ्या पक्षांमधून आज भाजप आणि सेना सत्तेत असताना आपण राष्ट्रवादीचीच निवड का केली?
राष्ट्रवादी पक्ष हा सर्वसामान्यांना ज्ञात पक्ष आहे आणि सर्व शेतकऱ्यांना विचार करणारे एक पक्ष आहे. आपण पाहताय छावणीच्या बाबतीत शेतकऱ्यांचा जो विषय आहे हा गेले 2-3 महिन्यापासून जार निघूनही आज अटीमुळं कुठल्याही गावामध्ये छावणी लवकर चालू झालेली दिसत नाही. तसं राष्ट्रवादी पक्ष ज्या टायमाला सत्तेत असताना आपण पाहिलं कुठेही आट न घालता गाव तिथं छावणी हा एक राष्ट्रवादी पक्षाचा ध्येय होतं आणि त्यांनी ते तत्काळ चालू केल्या विलंब न लावता. आज हा पक्ष अटीतटीच्या विषयावरती शेतकऱ्यांना खूप आटावं लागतंय, खूप आटवतोय. ही सध्याची परिस्थिती आज जाणवती शेतकऱ्यांच्या बाबतीत.
आपण एका दूध संघाचे चेअरमन आहात. दूध संघाबाबत आपल्याला काय अनुभव आहेत?
दूध संघाच्या बाबतीतही तसाच परिस्थिती आहे. ज्या टायमाला अनुदानाचा विषय येतोय, 3-3 4-4 महिने झाल्यानंतर शेतकऱ्यांना अनुदानाचा निर्णय होतोय, जार निघतोय, तो विषय प्रलंबित राहतोय आणि त्यामधून शेतकऱ्यांच्या बाबतीत जो निर्णय होतोय ते शेतकऱ्यांची दुधाची घट होती आणि पशुधनाची त्या ठिकाणी घट जाणून येते. आणि दुष्काळ हा आज आपण पाहतोय, आज एप्रिल आणि जून, मे जून असे 2-3 महिने राहिले आणि हे राहिलेलं असताना आता छावणीचा प्रश्न अजूनही त्या अटीतटीच्या विषयावरती चालू आहे.
आपण राष्ट्रवादीच्या वाटेवर आहात, तर या वाटेवर असताना वरिष्ठ पातळीवरून आपल्याला काही बोलावणं झालेलं आहे किंवा वरिष्ठ पातळीच्या नेत्यांशी आपली काही चर्चा झालेली आहे का?
हा, पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि तशी माझी प्राथमिक चर्चाही त्यांच्याशी झालेली आहे. दादांचा मला निरोप आलेला आहे. 2 दिवसात भेटीसाठी दादांनी बोलवलेला आहे.
बरं, आपण आता प्रवेश कधी करणार किंवा करण्याबाबत काही अंतिम निर्णयापर्यंत आलेला आहात का?
प्रवेश अंतिम निर्णयापर्यंत सर्वसामान्य जनतेशी, शेतकऱ्यांशी बोलून त्याबाबत मी शेतकऱ्यांशी निर्णय घेऊनच, चर्चा करूनच पुढचा निर्णय घेणार आहे.
धन्यवाद.